शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नासंदर्भात बीड तालुक्यात सुमारे वीस गावामध्ये शेतकरी आंदोलन समितींच्या बैठका संपन्न झाल्या. सदर बैठका आज गुढीपाडव्यानिमित्त चे औचित्य साधून आज मंगळवार दिनांक नऊ एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता संपन्न झाल्या. ते म्हणाले की निवडणुका आल्या की उमेदवार दारोदार फिरून मतदान मागणी करतात, मात्र एखादा निवडून आले की निवडून आलेले खासदार आमदार हे पुन्हा पाच वर्ष शेतकऱ्यांकडे कसलेच फिरकत नाहीत. त्यामुळे शेतकरी जगला की मेला याचा काही देणे घेणे नाही. पीक विमा अनुदान, शेतीला बारामाही पाणी, कापूस, सोयाबीन, कांद्याला भाव याबाबत चकार शब्द हे नेते मंडळी काढत नसल्यामुळे शेतकऱ्यांसाठी सातत्याने आंदोलने, मागण्या, प्रश्न मांडत असलेले शेतकरी आंदोलन समितीचे समन्वयक धनंजय गुंदेकर यांच्या नेतृत्वाखाली सुमारे बीड तालुक्यात वीस गावामध्ये पहिल्या टप्प्यात शेतकऱ्यांचा जाहीरनामा प्रसिद्ध करत जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बारामाही पाणी द्या, कापूस, सोयाबीन, कांद्याला योग्य दर द्या, शेतीमाल प्रक्रिया उद्योग क्लस्टर उभारणी करा, दोन हजार वीसचा रखडलेला पीक विमा द्या, सरसकट कर्जमाफी द्या आदी विषयासंदर्भात बीड तालुक्यातील पालवण, आंबेसावळी, पिंपळगाव घाट, पालशिंगण, पोथरा, कोकडगाव, कदमवाडी, डोकेवाडा यासह एकूण सुमारे वीस गावामध्ये बैठका संपन्न झाल्या.
मला भाव नाही. निवडणूक आली की लो- उमेदवार चकरा मारते, पाच वर्ष फिरकत नाही. कांद्याला भाव नाही, कापसाला भाव नाही, शेतीच्या कोणत्याच मालाला भाव नाही. मग ही प- भयानक परिस्थिती असताना हे लोकप्रतिनिधी नुसते निवडणुकापुरतं गावगाव फेऱ्या मारतात.
आज बीडमधील शंभरपैकी वीस गावामध्ये शेतकऱ्यांचा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात येत आहे आणि या जाहीरनाम्यामध्ये प्रमुख काही मागण्या दिल्या. त्यामध्ये या बीड जिल्ह्याला बारमाही पाणी, कापूस, कांदा आणि सोयाबीनला बाजारभाव, दोन हजार वीसचा पीक विमा आणि विविध व्यवसायाचे क्लस्टर बनवण्याची मागणी आज शेतकऱ्यांच्या वतीने गावगाव बैठक घेऊन करण्यात येत आहे.